नमस्कार मंडळी, तर नवीन vlog तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांती. तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण चाललो आहे बाहेर फिरायला. आज सुट्टी होती, त्यामुळं आई आणि मी जाणार आहे नारायणपूरला. दत्त मंदिर आहे आपलं इथं, तर ते बघायला निघणार आहे. चला निघूया, आजच्या vlogला सुरुवात करूया. चला,
चला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
बसून कंटाळा आला घरात.
तेवढाच होईल नारायणपूर. तिथंच जायचं का अजून कुठं जायचं?
बालाजीला जाऊ. आज नसेल गर्दी संक्रांती.
पोचलोय आपण आता हडपसर. ब्रिजवर लाईटी भारी लागतात, लाईटीचे काम. सासवडमध्ये पोचले आता. ऊसाचा रस प्यायला थांबले, थोडासा ब्रेक. थोडासा ब्रेक घेतला आता. चला निघूया. चलो. पोचलोय आम्ही नारायणपूरमध्ये. गाडी लावली पार्किंगला. चला जाऊया आता मंदिरात, दर्शन घेऊया.
इकडून असं जायचं मंदिरात. काय घ्यायचं आहे का? आई मी आलोय. गर्दी आज, सुट्टी, लोक आलेत बरेच. मला हे असलं घ्यायचं.
हातात लावायला घेऊन काय करून.
हा असं मंदिर परिसर आहे. झालंय दर्शन. आता इथं बाहेर मार्केट आहे, तिथं चाललंय जरा फिरायला. बघूया मार्केटमध्ये काय भेटतं. हा रोड येतो इकडून सासवडवरून, इकडे जातो बालाजी, केतकावळे, खेड शिवापूर. इथून मेन एंट्री आहे मंदिराची.
असली आणि यातली खिडकी एखादी निघाली तर मग मला एक नंबर ही वाटाणा.
कसाच 50ला किलो, 40 रुपये.
40. 50 नी म्हणत होती, पण आई काय ऐकते का? 10 रुपयाची काय द्यायची तिकडे व्यापाऱ्यांना नेऊन देते. शेतकऱ्याचा माल फुकाट नेते.
हा
कशा काय फुकट नेतोय, पैसे देऊनच घेऊन चाललोय.
मग ते काय खावायला फरक हा तिकडे गाण पाण्यावरला चालतो.
पपई केवढ्याला आहे?
50ला किलो घेतलाय किलो, 50ला किलो.
चला निघूया. झाले दर्शन, मस्त दर्शन झालं आज, एवढी काही गर्दी पण नव्हती. आता निघूया, बालाजीला जायचे पुढं केतकावळ्याला. चला. केतकावळ्याचा घाट आहे हा, भारी घाट. नारायणपूरवरून आता बालाजीला चाललोय केतकावळ्याच्या.
घ्यायचं आहे.
त्या हाय की खाली गेला लागेल त्या समोर काळा.
इकडं आलं लेफ्टला बालाजी मंदिर.
कसं पाऊस आज होते. नसल नसल म्हणून आपल्या वाणीच्या येतात सगळी.
येतात की बरेच लोक.
कधी वेळ उठत सुट. माझ्या सकाळी डोक्यात होतं. बालाजी नारायणपूर करून यावं आज वाटतंय. आलंच.
ती भारी ठेवतात एरिया बघा, स्वच्छता.
पण आले ना त्यांचे.
आलं इथं बालाजीच्या इथं केतकावळ्यापाशी पार्किंगला आहे. इकडं पलीकडे गाडी लावली मागं. चला बालाजी दर्शन घेऊया. बरीच लोक आहेत आज, बहुतेक आज संक्रांती सणामुळं लोक आलेले आहेत इकडं फिरायला. जेजुरी नारायणपूर करून लोक आहेत या बाजूला. हा चल इथं स्टँडमध्ये मोबाईल पण तिथं जमा करायचा, कॅमेरा मोबाईल येताना घेऊन येऊ परत. कॅमेरा अलाउड नाही तिथं मंदिरात. हे काहीतरी पालखीसारखा रथ दिसतोय. आणि हे मंदिर आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, बाहेरून शूट करतोय. दर्शन झाले आपलं. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आतमधलं शूट नाही दाखवत आहे. खूप मस्त मंदिर आहे, नक्की तुम्ही व्हिजिट करा. या भागात आले नारायणपूर बालाजी, एका दिवसात होणारी ट्रिप आहे.
चला, झालंय आपलं दर्शन, निघूया आता. बरीच गर्दी आहे, तुम्ही बघताय. आज संक्रांत असल्यामुळे बरी लोक आलेली आहे. बसले इथं, प्रसाद वाटतात, मग लोक इथे येऊन बसून खातात प्रसाद. झाले दर्शन. बसायचे का? बस थोडा. चला आता निघतोय आम्ही. चांगलं दर्शन झालं. तर इथं आता तुम्ही आले तर सकाळी 8 ते रात्री 8:30 पर्यंत मंदिर उघडं असतं. Tea break. जेवणासाठी थांबले आता. रामकृष्ण व्हेज, मस्त हॉटेल दिसतं. चला बस. मस्त हॉटेल आहे.
माझा मोबाईल येतोय ना गाडी.
जेवायला थांबलोय. हॉटेल रामकृष्ण नवीनच दिसतंय ॲम्बियन्स, चांगलं आहे. Open kitchen. Paneer झालंय जेवण. चांगलं आहे क्वालिटी, टेस्टी फूड होतं. रेट पण जास्त असे नव्हते काय. नक्की विजिट करा या रोडला आले तर. खेड शिवापूर टोल नाक्याच्या अलीकडे आहे थोडं. तुम्ही पुण्याला जात असाल तर टोल नाक्याच्या अलीकडे आहे. निघूया आता.